नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे आमरण उपोषण स्थगित, सरपंच सुप्रिया पाटील यांचे आश्वासन. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील प्रहार क्रांती संघटनेच्या वतीने 5% थकीत निधी मिळावे यासाठी रेंदाळ ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण करण्यात आले होते. 5% थकीत निधीतून घरफाळा जमा करून राहिलेली रक्कम 10 दिवसांच्या आत देण्यात येईल असे आश्वासन सरपंच सुप्रिया पाटील यांनी दिल्याने प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य विलासराव खानविलकर यांच्या मध्यस्थीनंतर उपोषण मागे घेण्यात आले. लोकप्रतिनिधींनी उपोषणस्थळी भेट न दिल्याने नाराजगी दिसून येत होती. उपोषण बसण्याअगोदर चर्चा का करत नाहीत, उपोषण बसल्यानंतरच चर्चा का करतात, अशी नागरिकातून चर्चा होत होती. यावेळी उपसरपंच अभिषेक पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक पुजारी, पोलीस पाटील सचिन पुजारी, प्रहार संघटनेचे सुनील पाटील, प्रभारी ग्रामविकास अधिकारी आप्पासाहेब विरकर, महेश माळी, अध्यक्ष जमीर माणकापुरे, संभाजी शेलार, निलेश कुंभार आदींसह प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.